नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हे अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पहिली जी अपडेट आहे सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणी दोन हजार चोवीस म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळ याबाबतची. तर बघा, तुम्ही जर या ठिकाणी आपला अर्ज भरलेला असेल तर आता तुमची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी केल्या जाणार आहे. तुम्हाला या ठिकाणी बघा, उमेदवारांनी दिनांक निहाय यादीप्रमाणे सकाळी दहा वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी गणेश हॉल, सशस्त्र पोलीस मुख्यालय, मरोळ, मुंबई येथे हजर राहावे. दुपारी तीन वाजता नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही. तर तीन नंतर तुम्हाला या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही. ठीक आहे, तुमच्या नावासमोर तारीख जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या तारखेवर तुम्हाला हजर राहावं लागेल. तर सूचना आहे ते संपूर्ण सूचना या पी डी एफमध्ये दिलेली आहे. पी डी एफ तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यावे लागेल आणि नंतरच तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच सोबत पोलीस भरतीमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतची प्रवेशपत्र आणि पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणी दिली असेल, लेखी परीक्षा दिली असेल त्याबाबतचे प्रवेशपत्र पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल, मूळ आणि झेरॉक्स प्रती. ठीक आहे, संपूर्ण मित्रांनो पी डी एफ वाचायची आणि पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायची. त्या मित्रांनो, हे संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन डेट तुम्हाला केव्हा जावं लागेल हे तारीख दिलेली आहे, तुमचा जिल्हा, तुमचा application I D, chest number आणि तुमचं नाव, हे संपूर्ण पी डी एफ मित्रांनो व्यवस्थित वाचून घ्यायची. तुमचं नाव या ठिकाणी असेल दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला हे पडताळणीसाठी जाणे गरजेचं राहणार आहे. नंबर दोनची जी अपडेट आहे तर राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस हे एक डिसेंबरला झालेली होती. जर तुम्ही या ठिकाणी एक्झाम दिलेली असेल तर आता याची उत्तरपत्रिका या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीची ॲन्सर की या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण ॲन्सर की तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जाऊन डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. पेपर एक म्हणजे सामान्य अध्ययनचा आणि पेपर दोन म्हणजे सी सॅटचा, दोन्हीची ॲन्सर की या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नंबर तीनची आणि महत्त्वाची अपडेट जी आहे, जर तुम्ही ए एल पीसाठी एक्झाम दिलेली असेल, ठीक आहे, तुमची ए एल पीची एक्झाम झालेली आहे, जर तुम्ही या ठिकाणी आपली एक्झाम दिलेली असेल तर आता त्याची ॲन्सर की म्हणजे रिस्पॉन्स शीट तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आजपासून हे रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर तुम्ही दहा डिसेंबरपर्यंत आपली रिस्पॉन्स शीट चेक करू शकता. ठीक आहे, दहा डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. आजपासून तुमची रिस्पॉन्स शीट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तुमची एक्झाम या ठिकाणी पंचवीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबरच्या दरम्यान झालेली होती. तुम्हाला या रिस्पॉन्स शीटवर आक्षेप घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी पन्नास रुपये फी पण भरावी लागणार आहे. ठीक आहे, आक्षेप घ्यायचा असेल तुम्हाला पन्नास रुपये फी या ठिकाणी भरावे लागणार आहे. ठीक आहे, चौथी आणि महत्त्वाची अपडेट जी आहे ते डी एम ई आर भरती दोन हजार तेवीस याबाबतची. डी एम ई आर यामध्ये गटक या पदांची भरती निघालेली होती. यामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक दोन्ही पदांचा समावेश होता आणि यासाठी एक्झाम हे बारा जून ते वीस जूनच्या दरम्यान झालेली होती.
जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर हे का करण्यात येणार आहे तर बघा, तर रिक्त पदे व ज्या पदावर उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत ती रिक्त पदे गुणवत्ता यादीतून भरण्याकरिता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज अपलोड केलेली मूळ कागदपत्रे व त्यांचे छायांकित प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरिता खालील नमूद केलेल्या दिनांकास वेळेला उपस्थित राहावे. तर बघा, या ठिकाणी आता कागदपत्र पडताळणी होणार आहे. या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, सामायिक गुणवत्ता यादी क्रमांक दिलेला आहे आणि केव्हा तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल हे तारीख दिलेली आहे, हे तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, औषध निर्माता, समाजसेवा अधीक्षक, दूरध्वनी चालक, ठीक आहे, या ठिकाणी वाहन चालक, निम्नश्रेणी लघुलेखक यासारख्या पदांचा समावेश आहे. आणि याची तर आता तुमची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि ही कागदपत्र पडताळणी तुमची शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई तिसरा मजला व्याख्याता हॉल या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, तुमचं नाव गुणवत्ता यादीमध्ये असेल, तुम्हाला संबंधित तारखेवर कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. याबाबतची संपूर्ण माहिती जी आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.